उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणधुमाकूळ आता सुरू झाला आहे आणि शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभय मिरकले व 1 ते 12 प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व रिपाई युतीच्या उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ राज्याचे सहकार मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक नामदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते शहरातील पक्षाच्या कार्यालयापासून रॅली काढत प्रारंभ झाला. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, हनुमान मंदिर, भीमनगर, अराफत कॉलनी, टिपू सुलतान चौक, हिना लॉज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सावरकर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सांगता सभा संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवानंद हेंगणे, माजी उपनगराध्यक्ष मुजीब पटेल, रिपाईचे नेते बाबासाहेब कांबळे, शहराध्यक्ष अझरभाई बागवान यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते. यावेळी शहरात ठिकठिकाणी रॅलीचे स्वागत करण्यात आले. धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.